नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. भारतीय राजकारणामध्ये नवा प्रयोग करणारे अरविंद केजरीवाल जामिनावर जेल बाहेर आले. बाहेर आल्यानंतर आता पुन्हा ते नवीन प्रयोग करीत आहेत. जेलमधून बाहेर काढण्यासाठी सीबीआयला कानमंत्र देऊन केजरीवाल यांच्या विरुद्ध जी गुगली टाकण्यात आली ती गुगली सणसणीत छक्का मारून केजरीवाल यांनी उद्ध्वस्त करून टाकली आहे असे दिसते. तसेही केजरीवाल यांना बाहेर आल्यावर मुख्यमंत्री म्हणून कोणतेही अधिकार नाहीत. त्यांना सचिवालयात जाण्यास मनाई आहे. मंत्रिमंडळाची बैठक घेता येत नाही. मग असे बिनकामाचे मुख्यमंत्रीपद घेण्यापेक्षा आपण शहीद होऊन जनतेच्या दरबारात जाण्याचे केजरीवाल यांनी ठरवले असेल तर त्यात काही गैर नाही. आम्ही मागेही लिहिले होते की हरियाणामध्ये शंभर टक्के काँग्रेसचीच हवा आहे. पण मुख्यमंत्री पदावर राहून आपली बदनामी करून घेण्यापेक्षा राजीनामा फेकून केजरीवाल यांनी निवडणूक आयोगाला महाराष्ट्राबरोबरच निवडणुका घ्या असे खुले आवाहन केले आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निवडणुकीनंतर पहिला क्रमांक महाराष्ट्राचाच आहे. कायद्याप्रमाणे सव्वीस नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला पाहिजे. जानेवारी पर्यंत झारखंड आणि फेब्रुवारी पर्यंत दिल्ली या दोन राज्यांच्या निवडणुका होऊन नव्याने विधानसभा अस्तित्वात आल्या पाहिजेत. केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर किंवा कोणत्याही सरकारने राजीनामा दिला की तात्काळ निवडणूक आयोग जाहीर करणे ही निवडणूक आयोगाची जबाबदारी असते. म्हणजे आता सर्वोच्च न्यायालयाच्या गुगलीनंतर केजरीवाल यांनी निवडणूक आयोगालाही गुगली टाकावयास भाग पाडलेले दिसते. थोडक्यात हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या मतांमध्ये फूट पाडण्यासाठी केजरीवाल यांचा उपयोग करण्याची युक्ती फलद्रूप होईल असे दिसत नाही. उलट सगळीकडून हात बांधलेले केजरीवाल आता दंड थोपटून उभे आहेत. त्यांच्या हाती जी सत्तेची बॅट आहे तिचा उपयोग करून ते छक्क्यावर छक्के मारत आहेत. एरवी दिल्लीचे नायब राज्यपाल एवढे पॉवरफुल आहेत की निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांपेक्षा त्यांना मोठ्या प्रमाणात नकाराधिकार वापरण्याचा अधिकार दिलेला आहे. केजरीवाल यांची जेल, त्यानंतर त्यांना मिळालेली सशर्त बेल याचा मेळ घालून केजरीवाल यांची जी भेळ बनवली आहे ती दिल्लीच्या जनतेला पसंत पडते की नाही हे आता दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत दिसून येईल. दोन हजार चौदा साली दिल्लीच्या सातही जागा काँग्रेसचे सरकार असताना भाजपने जिंकल्या. दुसऱ्यांदा दोन हजार एकोणवीस साली लोकसभेत भाजप तर विधानसभेत आम आदमी पक्ष अशी स्थिती होती. त्यावेळी काँग्रेसला मरगळ आलेली होती. आता दोन हजार चोवीस ला राहुल गांधींच्या झंझावातामुळे काँग्रेस जिवंत झालेली दिसत असली तरी आम आदमी पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी संयुक्तपणे लढवलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत दोघांनाही दिल्लीचे बीर जिंकता आलेले नाही. आता अर्थ केंद्रात मोदी आणि राज्यात केजरीवाल अशी स्थिती आहे. पण आता केजरीवाल यांनी जी चाल खेळली आहे त्यात काँग्रेसलाही निश्चितच रस असेल. काहीही झाले तरी पूर्वीपेक्षा काँग्रेसला काही टक्के मते तरी जास्त मिळतील. ही जास्त मिळणारी मते आम आदमी पक्षाची असतील की भारतीय जनता पक्षाची असतील याचे गणित अजून तरी सुटलेले नाही. केजरीवाल म्हणतात, दिल्लीच्या जनतेला मी इमानदार वाटत असेल तर त्यांनी मला निवडून द्यावे, मगच मी मुख्यमंत्री पदावर आरूढ होईन. केंद्राने नायब राज्यपालांमार्फत कितीही अडथळे आणले तरी जनतेची सेवा करण्याचे कार्य मी चालूच ठेवणार, असेही केजरीवाल म्हणतात. आता जो पेच आहे तो केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग यांच्या समोर आहे. या कोड्याला कोण कसे सोडवते यावर तिन्ही पक्षांचे भविष्य अवलंबून आहे हे निश्चित. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.